महत्व ते म्हणजे बुद्ध आणि बाबासाहेब. मला असं वाटतं इतकं सुंदर असं निरलस, निखालस, निस्पृह आणि निर्लेप अभिवादन चालू असताना आपण अतिशय स्तब्ध आहात, हे काही योग्य नाही. जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या असल्या पाहिजे. आदरणीय रामटेके सर सुद्धा या ठिकाणी बाबासाहेबांना आणि बुद्धांना अभिवादन करत आहे. आदरणीय दुथडे सरांना सुद्धा विनंती करतो की आपणही आपल्या प्रबोधित आणि प्रसन्न अंतःकरणातलं अभिवादन या ठिकाणी बुद्धांना आणि बाबासाहेबांना करावं. मिलिंद कला महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रमोद दुथडे सरांचं प्रसन्नमय असं स्वागत या ठिकाणी करावं. जरा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या होऊ द्या जरा. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणाऱ्या आदरणीय डॉक्टर भूषण कुमार रामटेके साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी खंडागळे साहेबांना विनंती करतो की आपण आदरणीय भूषण कुमार रामटेके सरांचं आपल्या सगळ्यांनाच भूषण वाटावं असं या ठिकाणी स्वागत करावं. नावही भूषण कुमार आणि कामही आपल्या सगळ्यांनाच भूषण असणार, अभिमान असणार, हेवा वाटणार हे स्वागत या ठिकाणी आपण करतो आहोत. मित्रांनो, या ठिकाणी पूज्य भंतेंना मी विनंती करतो की आपणही कृपया मान्यपीठावरती यावं. आदरणीय भंते चंद्रबोधी, आपणही कृपया मान्यपीठावरती यावं. आदरणीय भंते चंद्रबोधी, त्यानंतर आदरणीय मिलिंद कला महाविद्यालयाच्या विद्यमान प्राचार्य, माझ्या गुरु, ज्यांचं नाव घेताना माझ्या वैखरीनं मुग्धतेच्या प्रांतात बद्ध झालं, अशा गुरुवर्य डॉक्टर वैशालीताई प्रधान मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी खंडागळे साहेबांना विनंती करतो की आपण मॅडमच्या या ठिकाणी स्वागत करावं. एक अतिशय शिस्तबद्ध, शिस्तप्रिय, कर्तव्य प्रधान असणाऱ्या प्रधान मॅडमचं हे स्वागत आपण सर्व सन्मान्य मान्यवरांच्या वतीने करतो आहोत. मला असं वाटतं मिलिंदच्या प्राचार्य आहेत, सगळ्यांच्या जरा मिलिंदमय टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण की आमच्या हृदयाच्या अलिंद कप्प्यात मिलिंदचा हा परिवार कायम आम्ही बद्ध केलेला आहे, स्तब्ध केलेला आहे. अशा प्रधान मॅडमचं स्वागत या ठिकाणी आपण केलेलं आहे. या ठिकाणी डॉक्टर सुरेश हरबडे सर उपस्थित आहेत. मी डॉक्टर खंडागळे साहेबांना विनंती करतो की आपण हरबडे सरांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करावं. त्यांचं आडनाव जरी हरबडे असलं तरी नेहमी मुक्त काम असणारे सुरेश हरबडे सरांचं स्वागत आपण या ठिकाणी करतो. तर सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
त्यानंतर पत्रकारितेच्या प्रांतात, पत्रसृष्टीच्या प्रांतात सुद्धा गुरुताईंनी असं व्यक्त.
आज जो हा कार्यक्रम अतिशय सुरेख असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्यानिमित्तानं या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करत आहे. आणि अतिशय आनंद यासाठी होतो आहे की हा जो परिसर आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेला आहे आणि या परिसरामध्ये हा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि त्याच्याही पलीकडे मी जाऊन सांगेल की ही धम्म पहाट आहे. ही पहाट फार पूर्वी व्हायला पाहिजे होती, परंतु लेट बट थेट का होईना आपण या ठिकाणी योग्य वेळी, ज्या वेळी ही पहाट दुपारपर्यंत जायला पाहिजे होती, खऱ्या अर्थाने जे काही वातावरण आज आजूबाजूचं आहे हे फार भयानक असं वातावरण आहे आणि या वातावरणावर विजय मिळवण्याचं, या वातावरणाला शांत करण्याचं बुद्धाचं तत्वज्ञान आपल्याला माहित आहे की एकच औषध आहे, बुद्धाचं तत्वज्ञान आहे, जे की बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि हे तत्वज्ञान पसरवण्याचं काम या माध्यमातून आपण करीत आहोत. आणि जे बहुजन आहेत त्यांना खऱ्या अर्थानं जागृत करण्याचं काम आपण करीत आहोत. यामुळं मला हा विशेष आनंद या ठिकाणी होतो आहे. जे काही आज वातावरण आहे आपल्या भारतातलं ते कठीण असं वातावरण आहे आणि या वातावरणाला कह्यात घेण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मंत्र आम्हाला दिलेला आहे त्या मंत्राचं आपल्याला या ठिकाणी उद्घोष करून तो मंत्र सातत्यानं ठेवत ठेवण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. आणि त्यामध्ये आपल्या बहुजनांची, त्यातल्या त्यात बुद्ध लोकांची फार मोठी भूमिका आपल्याला पार पाडावी लागणार आहे. मी या दृष्टीने आव्हान करेन की सर्व बुद्धिस्ट म्हणणाऱ्या उपासक आणि उपासिकांनी या काळामध्ये जो संक्रमण अवस्थेचा काळ आहे आपली विशेष भूमिका पार पाडावी आणि बाबासाहेबांना अपेक्षित असलेला बौद्धमय भारत घडवण्यासाठी आपला हातभार लावावा. या ठिकाणी मला बोलून माझा मान वाढवला. त्यातल्या त्यात सगळ्या मिलिंद परिसरातील अधिकाऱ्यांनी, प्राध्यापकांनी या ठिकाणी उपस्थिती लावली, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे अभिनंदन करतो. आणि या प्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय अनिल साबळे साहेब, डॉक्टर भूषण कुमार रामटेके साहेब, माझ्या भगिनी डॉक्टर वैशाली ताई प्रधान, त्यानंतर सुभाष वाघुले सर आणि डॉक्टर सुरेश हरबडे सर यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली, त्याबद्दल मी त्यांचेही हार्दिक अभिनंदन करतो. आणि कलाकार, कलावंत जो बाबासाहेबांची चळवळ जिवंत करतो आणि आम्हाला सातत्यानं प्रेरणा देतो, अशा सगळ्या कलावंताचा मी पुन्हा एकदा हृदयापासून अभिनंदन करतो. उपस्थित सर्व उपासक उपासिकांचे आणि इतरही पाहुण्यांचे मी स्वागत करतो. आणि या ठिकाणी भिक्खू संघाच्या वतीनं चंद्रबोधी उपस्थित आहे, त्यांनाही मी वंदन करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आणि नवी सृष्टी निर्माण करणारे आहेत. मी वाघुले साहेबांचं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी आमच्या लाईफ केअर हॉस्पिटलचे संचालक आमचे मित्र आहेत.
मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, महामाता रमाई, मा भीमाई, सावित्री या सर्वांचे कार्यांना प्रथम मी अभिवादन करतो. आजच्या या धम्मपाठ कार्यक्रमाच्या उद्घाटक सर एरेकर सर, माझ्या सहकारी doctor Bhushan Ramteke sir, doctor Suresh Harbade sir, doctor Vaishali Pradhan madam व आपण सर्व हजर असल्यामुळे आणखी एकदा आपल्या सर्वांना जय भीम करतो. मित्रांनो, या धम्मपाठच्या मागे हा एकच हेतू होता की या वैशाख पौर्णिमा म्हणजे बौद्ध पौर्णिमेनिमित्त आम्हाला या परिसर जिथे डॉक्टर बाबासाहेबांचे पदस्पर्श लागलेले आहे अशा या पुण्यभूमीमध्ये आम्हाला हा धम्मपाठ सदा अत्यंत आनंद होत आहे. आपल्या पूर्ण सहकार्याने, आपल्या या सपोर्टने हा आम्ही धम्मपाठ आयोजित केलेला आहे. धम्मपाठमुळे ज्या गीताचा, ज्या भीमगीतामुळे आपल्या बाबासाहेब व आपलं धम्म पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण देशात, प्रत्येक घरामध्ये पोहोचला, अशा आयुष्य गीतकार, आयुष्यशाही ज्यांनी आम्हाला काही मान न घेता ते आपल्या या कार्यक्रमात हजर आले, त्याबद्दल मी प्रमोद दुथडे फाऊंडेशन तर्फे त्यांचे आभार मानतो. मित्रांनो, आपले शाहीर प्रतिकूल परिस्थिती व एक जिद्दीनं, एका जोशाने आपल्या भीमगीत सादर करतात आणि त्या भीमगीतामुळे आपल्या बुद्धाचा, आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचा एक चांगला हेतू आपल्या समोर ठेवला शकतो. बाबासाहेब म्हणाले होते की 10 विद्वानापेक्षा माझा एक शाहीर आहे जो पूर्ण आपल्या जगाला जागृत करून आपल्या धम्माचा प्रबोधन करते. मला खरंच सार्थक अभिमान आहे की जे आज आपले शाहीर आपल्या समोर सादर करत आहे ते खरंच एक कलावंत आहेत, सुप्रसिद्ध कलावंत आहेत. आपल्या आवाजाने पूर्ण भारत देशामध्ये आपल्या धर्माचा, आपल्या धर्माचा त्यांनी बुलंद आवाज केला आहे. अशा शाहिरांना, अशा कलावंतांना मी प्रथम नमन करतो व आपण सर्व इथे हजर असल्यामुळे मी आपल्या सर्वांचे धन्यवाद करतो. मित्रांनो, या कार्यक्रम निमित्त बुद्ध धम्म आणि आंबेडकर चळवळ आपल्या जीवनात रुजावे व आपला मंगलमय व्हावे अशा या हेतूने आपण हा धम्म पाठ ठेवलेला आहे. मित्रांनो, आपण सर्व इथे आले, माझ्या मानाला मान देऊन हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आपण सहभागी झाले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय भीम. आणि माझ्या दोन मुद्दे संपतो.
या महाराष्ट्रातील रयतेचे राजे राजे छत्रपती शिवाजी महाराज, दीनदलितांचे आद्यदैवत गांधीजीचे प्राणदाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्रीमुक्ती चळवळीचे भाग्यविधाते महात्मा ज्योतिबा फुले आणि या संपूर्ण महाराष्ट्रातील बहुजनाचे राजे राजे छत्रपती शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महाकवी वामनदादा कर्डक या सर्व महापुरुषांना माझे त्रिवार अभिवादन. या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून सातत्यानं अत्यंत वेळ नसलेले असे आमचे आदरणीय अशोकदादा येरेकर, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, आमच्या ताईसाहेब आणि ज्यांच्या रूपानं आज हा अत्यंत चांगला असा कार्यक्रम ज्यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे असे माझे आदरणीय गुरु प्रमोददादा दुथडे सर, या मंचावर उपस्थित असलेले रामटेके दादा, पूज्य भंते आणि या ठिकाणी जमलेला सर्व माझ्या बंधू आणि भगिनी यांना माझा क्रांतिकारी जय भीम. कारण धम्मपहाट ही अगोदरच घेणार होतो, परंतु काही कारणास्तव आम्ही त्या योग्य वेळी 23 तारखेला घेऊ शकलो नाही, कारण बोधलेणीला देखील कार्यक्रम होता. आणि म्हणून आता ही धम्मपहाट घ्यायची म्हणजे कुठे घ्यायची? तर आदरणीय दुधडे दादा म्हणाले की ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाला पावन झालेलं हे नागसेन वन आहे, या नागसेन वनामध्ये जर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला बुद्ध सांगितला नसता तर आपला बुद्ध कळाला नसता आणि बुद्ध वळालाही नसता. तर त्या पावनभूमीमध्ये आपण ही धम्म परिषद, ही धम्म पहाट आपण घ्यायला पाहिजे आणि म्हणून त्यामुळं या परिसरामध्ये आम्ही या धम्म पहाटेचं आयोजन केलेलं आहे. आणि हे करत असताना आदरणीय दुधडे साहेबांनी एकच मला सांगितलेलं आहे की सातत्यानं राजकारण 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 न करता फक्त 25% हे राजकारण केलं पाहिजे आणि 75% आपण धम्मकारण केलं पाहिजे. समाजाच्या हितासाठी बुद्धाचे विचार घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम सातत्यानं आपण करूया, ही संकल्प माननीय दुधडे साहेबांनी घेतलेला आहे. येरेकर साहेब आता थोड्या काही दादा किती महिने राहिले? एक वर्ष राहिले आणि एक वर्षानंतर हा वाघ, हा पॅन्थर पुन्हा आपल्या, आणि मी तर पॅन्थरला हे सांगणार आहे, विनंती करणार आहे की दादा आता रिटायर झाल्यानंतर चळवळ हातात घ्या, कारण नागसेन वन जसं आमच्या वैशाली ताईंना नीट केलं त्या पद्धतीनं समाजाचे जे जे दलाल आहेत या दलालाला नीट करण्याची खऱ्या अर्थाने ही वेळ आलेली आहे. कारण राजकारण करण्यापेक्षा बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वज्ञानाची शिदोरी ज्या पद्धतीनं या देशामधला, या महाराष्ट्रामधला कलावंत बाबासाहेब.
थोडा उशीर झाला, पण एक विनंती करतो माता भगिनी, तुम्ही जर समोर असला तर आम्ही कलावंत, आम्ही सगळे असे आहे. तुम्ही जर दुसऱ्या वेळेला पहाट घ्यायची असेल तर विनंती करतो सर, या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक माता भगिनी बंधू भावांना, पहाट ही बरोबर शार्प 5 वाजता किंवा 6 वाजता सुरू झाली पाहिजे. आपण यायला उशीर झाला म्हणून कार्यक्रमाला उशीर झाला. या संयोजन समितीला सुद्धा टेन्शन आलं असेल की काय करावं आता. विनंती करतो आपण सर्वांनी एवढं आशा बाळगावी. या संयोजन समितीसाठी वरती हात जोरात टाळ्या असल्या पाहिजे. वा वा, आमच्या कलावंतासाठी वाट वाजल्या की नाही? सगळ्यांना आजूबाजूला विनंती आहे, संयोजन समितीसाठी जोरात टाळ्या वाजवा. चला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.